इकडं आलं व्हायचं. अरे अरे राम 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 राम.
झाली का झाली का झाली भाजी कापायची. आता एवढी नुसती शेपूचीच भाजी बनायची.
तिकडे सांग मला, इथं पाठापासून काम चालू आहे.
मच्छरचा आवाज येतो तुम्हाला काय आहे? हं?
टाक म्हणा इथं, मला काय चाल.
आज पाऊस नाही. सुकी भाजी बनायची होय.
शेपूची सुकी काम वाया जात असते ना. का त्याला काय झालंय, त्याला काय काम द्यायना?
तर आपल्याला शेपूची भाजी सुकी बनायची आहे
तुला काय खायचंय?
आणि कालच शनिवार होता त्यामुळं मार्केटवरून आणलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल बाजार होता, बाजारातून भाजी आणली. आणि इकडे बघा सकाळ सकाळ मोबाईल लागतोय. शेपूची भाजी एकदम बारीक कापलेली आहे आणि एकदम कवळी अशी ही भाजी आहे. तर चला आपण आता सुकी भाजी बनवूया. इकडं राधा आणि लक्ष्मी बसलेल्या आहेत. लक्ष्मीची डिलिव्हरी होणार आहे एक दोन दिवसात, कारण की तिचं दुखतंय त्यामुळं खाली बसलेली आहे. रात्रीपासून दुखतंय आणि चारा आत्ताच टाकला होता खायला, मग त्या खाऊन बसल्यात आता. तर आपल्याला चुलीवरती भाकरी बनवायची आहे, त्यासाठी थोडंसं पाणी तापायला ठेवलं. म्हटलं चूल चांगली पेटेल मग नंतर आपण बाजरीच्या भाकरी बनवूया, म्हणजे चांगला हार बी पडतो आणि चूल गरम झाली की मग चांगल्या भाकरी बी करता येतात चूल चांगली पेटल्यास नंतर. आणि पावसाच्या दिवसात लाकडं तर बिलकुल जळत नाहीत, त्यामुळं मग अगोदरच पेटून घेतलेले आहे. थोडंसं पाणी ठेवले तापायला, म्हटलं आंघोळ्या बी होत्या आणि स्वयंपाक बी होईल. हा धरा मग दाखवा, दोन द्या.
नको मला. नाही अजिबात नको, मी खाणार नाही.
घे ना मग विचार
घ्या घ्या
खा खा.
नको नको.
हा घ्या.
घ्या घ्या
आज नको म्हणल्यावर
नाही नाही, मग कशाला आणली ती?
घ्या घ्या.
लय हा आग्रह करते बेटा, तू नाही आणलेलं ते, तू काय नाही आग्रह करते दुसऱ्या लग्नात काल मध्ये वाटी ती तू.
तुम्ही काय नाही पण मला वाढीचे ना
वाट आली बी पाहिजे, फुक्कट तरी वाट आली पाहिजे, फुक्कट तरी वाट आली.
हा काय नाही फोकाट ती भाकाट घ्या घ्या नी ती.
पोत्यावानी येत असं बरं का?
हा सा हा हा
बारीक शिवा बर का मग दाखा,
मग हे असं फाडायचं नाही त्याला.
हा.
हा
ही काय फाडलेली ती?
उधडन बारीक शिवा.
हा पण ते त्यांना ते हा
हा हा, मग त्या तशा
आका गार होईन ते, गार
शिवून घेतलेले आहेत
शिवल्या त्या.
होईन लवकर.
त्यांना, ते असं हि नाही ना केलं.
नाही नाही.
तर सगळ्यांचा चहा झालेला आहे, तर आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत, कारण की एक घंटा आपला चहामध्येच गेलेला आहे, कारण की बाहेरूनही कोणी कोणी भेटायला येतात आणि त्यामुळं मग आणि घरातले बी उशिरा सकाळचे उठतात, त्यामुळं तर आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला शेपूची भाजी बनवायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने शेपूची भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. गावाकडच्या पद्धतीने शेपूची भाजी कशी बनवते तेही दाखवणार आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज संडे आहे आणि संडे स्पेशल आज आजचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. जसं आहे तसं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये आपण आता दोन चम्मच तेल घातलेलं आहे, तर आपण आता लसणाची फोडणी देऊन घेऊया. लसणाला आता सोनेरी रंग आलेला आहे, त्यामध्ये आपण अर्धा चम्मच जिरा टाकूया.
तर जिरा चांगला फुलून द्यायचा. तर यामध्ये लाल तिखट टाकूया आपण एक चम्मच. त्यानंतर आपण आता शेपूची भाजी टाकूया. तर मिक्स करून घेऊया. तर धुवून घेतल्यामुळं त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं. तर मुगाची डाळ आपण इथे भिजून घेतलेली आहे, ती भाजीमध्ये टाकूया. शेपूची भाजी आणि डाळ मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ही डाळ चांगल्या प्रकारे शिजून द्यायची आहे. तर शेपूची भाजी एकदम हिरवीगार दिसण्यासाठी त्यावरती आपण बिलकुलही झाकण ठेवायचं नाही, अशीच शिजून द्यायची. म्हणजे हिरवीगार अशी उमटते आणि हिरवी दिसते. म्हणजे झाले कणसं भाजून?
त्यांचं भाजून नाही झाले बघ, ही घाण किडे सगळे सगळ्या घेड्या निघल्या आता.
काय झालं? मग ते पावसामुळे निघणारच ना बरं.
त्या ना आता काय तर झाड बीड मारायला आणि म्हणजे सगळे ते किडे नाही तिकडे.
इथं खराटा होता ना. तर येथे चुलीत आपण आता कणसं भाजायला टाकलेले आहेत. मुलं बोलले की हरावरतीच आपल्याला कणसं भाजून खायचेत, तर ते भाजून आता मुलांना द्यायचे. तर आता आपली भाजी थोडीशी मऊ झालेली आहे. तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया, कारण की जर अगोदर जर मीठ टाकलं तर भाजी म्हणजे कढई फुल भरलेली होती आणि सुकल्याच्या नंतर पहा म्हणजे मऊ झाल्याच्या नंतर थोडीशीच राहिलेली आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येऊन जातो. चवीनुसार मीठ घालूया.
थांबा थांबा थांबा. अरे वाजत मामा हे धरी.
काय नाही होत ना, काळजी करू.
हे झालं.
आई ह्या झालं, घ्या मागवलं, घ्या मागवलं बिचारीचा जीव.
<laughs> अयो लगेच उठली का बाई?
हे त्याचा बळूस काढावा लागतो आका, ते बळूस काढ ग. मला नाही जात. उठ रे पिलू, उठ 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 उठ. काय आहे ते? ते काय का सांग, त्याचा जीव बघू दे, त्याच्या तोंडातला बळूस काढा पहिला. वरडन मध्ये हा काढ कसं मामा खोली.
कुणीच गडी माणसं नाही तर नेमके.
काय करायचं, झाली बाय बिचारी मोकळी, जाऊ दे, लय रातच्या दोन कष्टच होती.
चांगलं आहे, चांगलं आहे, पाच मिनिटात चांगलं होईल.
हा हा पाच मिनिटात.
हा लवकर झालं, लय वेळ नाही लागला तिला. आणि बी तिला चाटायचं त्याच्यामुळे तशी करते.
चाटायचं आता वास पडेल मामा.
हा
आता माझ्या हात पिठाची येत अगं, तिला तिला चाटायला दा- द्यावं लागत असतं ते, म्हणूनच ती तर ती द- धा- दागा तोडायला बसली ती.
मी लोटतो तिच्याकडं.
दाव दावा सोडायचं का नाही?
हा बाई दम धर जरा, दम धर. एक तर तो जीव ब- तसली चालला होता.
पण तिला लय वेळ लागला नाही, टुपकीन झाली.
मामा तुम्ही सारखा बाजूला,
काय करते?
तसं नाही, नाही दाव सोडा, दाव
मी उचलून मागते तिथे. बाई सुटली बिटली तर हाताला नाही लागायची. तुम्हाला जमतंय का?
उचलन का?
त्यांना जमत नाही त्या कामराने.
हा हा
हो हो मामा थोडं पाय फाटल, पाय फाटल. हट, हट.
ते सटकत असते हातातून.
ते कुत्री हाण की. हा ठेवा ठेवा, हा तसं, हा बस बस बस. मामा पाय पाय पाय, पुढचा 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 पुढचा.
पाय पाय
बाबा हा
कुणीच नव्हतं, रात्रभर सगळे जागे होते. आणि
हा
बचड दिली.
बछडी दिली, परत एक गाय झाली का?
हा हम्म बचड दिली.
तर गायला मोकळं सोड, मग लगेच वासराला चाटायला लागली.
हम्म
ओम ओम काय झालं?
बापूनी काढू.
बाळ झालं या गाईला.
तुम्हाला उपासलं नाही काय ती?
ए
सगळं तुझे.
ए ओमला बहीण झाली. अरे हो म्हातारा नाही आले.
हा.
तर रात्रभर गाईचं दुखत होतं आणि दहाच मिनटं लागले डिलिव्हरीला गाईच्या.
ओम तुला दिदी झाली. होय तुला दिदी झाली.
आधीचं नाव काय आहे?
श्रावणी.
श्रावण महिन्यामध्ये झाली म्हणून
हा श्रावणी ठेवा.
हे म्हणता का, कसं काय नाव मग?
ओमला बहीण झाली. ओम तीन तीन बहिणीचा भाव. बाई तिचा जीव वासरू पडल्या पडल्या कशी करायला लागली ती.
हा. आता मी करते भाकरी झाली माझी भाजी.
राखणदारी भारी आहे,
हा किती झाले आता?
किती वेळ आता घ्या जेवून टपाटप.
पण आत्याला झोपून नाही देत.
मला नाही झोपून देत ती.
पैसे ती पिशी ती बॅगा.
ते काय लगेच पुढचे दोन पाय त्यांनी लगेच उचलेले. तर
म्हणूनच गायने एका बाईला मदत मागितली होती ना, तिने दिली नाही. ती म्हणजे जातो वर्षभर उपाशी होई बाई.
ते चाटीले हे होत असतं का, ते कोरडं पडत ना मग.
नाही नाही, ते ते हे ते जे पाणी पडलं ना ते सुद्धा घमिल्यात धरायला पाहिजे होतं.
हां काय होतं मग?
ते परत गाईला पाजायचं असतं.
तुम्ही आता मग नाही म्हणलात काही तसं.
मला वाटलं मी येईन माझ्या घरी.
त्याच्यात काय टाकायचं?
ते हळद आणि गुळ सारायचं.
नाही पीठ काही टाकायचं का?
पीठ नाही टाकायचं,
मग पाणी
पाणी टाकायचं ना, ते मला फोडावं लागेल.
राधाला सोडं काय मोकळं का बांधलंय?
बांधलं पलीकडे
तेवढं बटन टाका बरं.
ते बादलीतलं पाणी
तर गूळ आणि हळदीचं पाणी गाईला पाजलंय कॅल्शियम भेटण्यासाठी. आणि वासरू पहा लगेच उठायला कोशिश करतोय.
उठणार
दहाच मिनटं झाले चाललं ते पुढचे पाय उचलायचे.
वरून तो पोटाला यावं चार बारे.
हा त्या वय त्या दादा तिघी सासू ना
श्रावणी
श्रावणी
जाग्यावरल्या उठानात, पण माया जीवाची नुसती तलखी, तिकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ.
आता आजी धरीला का लगेच आठवलं होय. श्रावण महिन्यात झाली म्हणून होय.
हा
श्रावणी किती नाव भारी आलं.
श्रावण चांगलं आहे.
ते लगेच नाव ठेवलं तिचं.
आमच्या डोक्यात लगेच नाव येतात.
ती जाईन आता.
अजून टाकायची, अजून टाकायची पाणी.
हा?
ती जाईन थोड्या वेळात.
थोड्या वेळाने ही केली काय
अरे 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 नको पडू बाई.
हम्म, देऊन टाक.
कोणाला हो?
वारी.
अरे अरे अरे.
अरे देवा तिला कम उफता पाय बाई.
ही आली.
हा ती जायची ही आली जोडच झालं.
आ जोडच झाला आहे की नाही?
कलर तसा दिसतो.
असं तसं
तसाच आहे कलर.
असं
असं आहे, मला तर तसं दिसतंय बाई त्या गाई.
यांना काय केलं?
नाही नाही.
अरे, ते स्टार्टिंगला दिसन.
बदलून येतोय.
नाही तर बदलन तिचा कलर, तशीच दिसती मला.
ही प्युअर मध्ये, ही प्युअर मध्ये.
हा, हिचं दूध पांढरं आहे थोडं, तिचं जास्त तिचं पिवळं आहे.
टक्केवारी असं.
टक्केवारी नाही, यातच मुळात जाती पाच
मग
दोन तीन प्रकार असते ना याच्यात.
आता पाच सहा जाती
त्याला ही वाजले कसं तोंड करतोय.
ए, तिला पाणी घ वय नाही, हे चूल पेटल्या भोगलं भर पाणी ठेवा तिच्या कमरावर पाणी वाता उलस.
मला आता लई घाबरल्या होत्या बाई मी.
खिशातच असं राहिलं ना बा. हा हा.
हम्म.
हो, बाळू राहिले.
तर या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.